समोर कोणी बसू नका इथे. आदरणीय साहेबांचं आगमन झालेलं आहे. आपण त्या ठिकाणी उभे राहायचं, बाजूला थोडस मध्ये जाता येईल, रस्ता ठेवा. इथं समोर असल्याने भुजबळ साहेबांचा, भुजबळ साहेब आगे बढ़ो, भुजबळ साहेब आगे बढ़ो.
आले रे आले आपले छगन भुजबळ.
पाठीमागे पाठीमागे जायचं. भुजबळ साहेब आगे बढ़ो, भुजबळ साहेब आगे बढ़ो. अरे आवाज कुणाचा? धन्यवाद. आता सगळ्यांना विनंती.
1977 पासून या तालुक्यामध्ये जेवढे आमदार झाले पासून या तालुक्यामध्ये जेवढे आमदार झाले, आमच्या बोरकडे मास्तर पासून तर सन्माननीय भुजबळ साहेबांपर्यंत या तालुक्याचा विकासाचा आपण लेखाजोखा या ठिकाणी जर घेतला तर त्या ठिकाणी सर्वांमध्ये साहेबांचा पारडं सगळ्यांमध्ये जड आहे. आणि म्हणून मित्र मी आपल्याला सांगू इच्छितो की या तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी लक्षात घ्या, पाठीमागच्या वर्षी आपण 1 रुपया विमा भरला, त्या विम्याचे 146 कोटी रुपये आपल्या मतदारसंघामध्ये मिळालेले आहे. मित्र, कोणाच्या मार्फत मिळाले असतील? यासाठी साहेबांनी अथोखाट प्रयत्न केले. हा दुष्काळ या ठिकाणी तालुक्यामध्ये या ठिकाणी तालुक्यांनी साहेबांनी या तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर केला.
सांगायला जे आहेत ना तेच बाजूला व्हा, सांगायला जे आहेत ना तेच बाजूला व्हा, कारण तिथून जागा नाही जायला. दोन दोन लोक जातील. सगळ्यांनी इथे समोर उभं राहू नका प्लीज, पुढे चला पाठीमागे. या ठिकाणी आंदरसूलकरांच्या वतीने माननीय नामदार भुजबळ साहेबांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. मान्यवर प्रमुख सर्वांना विनंती करतो आंदरसूलकर की आपण या ठिकाणी आदरणीय साहेबांचा सत्कार या ठिकाणी करावा. त्यानंतर देवळाने ग्रामस्थांच्या वतीने माननीय साहेबांचा सत्कार या ठिकाणी होईल. देवळाने ग्रामस्थ. देवळाने ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी आदरणीय साहेबांचा सत्कार होईल. त्यानंतर RPIच्या वतीनं, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं या ठिकाणी सत्कार होईल. अंदरसूल परिसरातील धनगर समाजाच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय साहेबांचा सत्कार केला जाईल. आणि त्यानंतर अगस्ती ग्रुप अंदरसूल यांच्या वतीने देखील सत्कार होईल.
धनगर समाजाच्या वतीनं, RPIच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय साहेबांचा सत्कार होत आहे. मंगेशजी शिंदे, प्रमोदजी गांगुर्डे, संजयजी पगारे, भागीनाथजी पगारे, पैल पौलजी आहिरे सर्व मान्यवरांच्या वतीने सत्कार या ठिकाणी होत आहे. आता धनगर समाजाच्या वतीने या ठिकाणी आदरणीय साहेबांचा सत्कार पारंपरिक पद्धतीची घोंगडी देऊन या ठिकाणी आदरणीय साहेबांचा सत्कार केला जात आहे. आणि त्यानंतर दीपक सेंद्रे यांना विनंती करतो की आपण मंचाकडे यायचं आहे. त्यानंतर अगस्ती अगस्ती ग्रुपच्या वतीनं आदरणीय साहेबांचा सत्कार या ठिकाणी होईल. अंदरसूल गटातील मातंग समाजाच्या वतीने देखील आदरणीय साहेबांचा सत्कार त्या ठिकाणी होत आहे. आता सर्व मान्यवरांना विनंती आहे, ज्यांचा सत्कार करून झालाय त्यांनी मंचावरून खाली उतरायचं आहे. स्टेजवरती खूप गर्दी झालेली आहे. सर्वांचे आभार, मान्यवरांचे देखील या ठिकाणी आभार मानतो आणि श्री बाळासाहेब काळे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
येवला लासलगाव विधानसभेचे आपले सर्वांचे लोकप्रिय लाडके नेते माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब आणि माननीय व्यासपीठ, मी आपल्या मतदार बंधू भगिनींना सांगू इच्छितो की विकास, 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 विकास काही 20 वर्षापासून झाकून ठेवलेला नाहीये, हे सर्वांना श्रुत आहे, सर्वांना ज्ञात आहे. तरी येत्या 20 तारखेला आपण सर्वांनी घड्याळाच्या निशाणीवर बटन दाबून भुजबळ साहेबांना प्रचंड मताने विजयी करावे अशी मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. यानंतर ग्रामपंचायत सदस्य सौ वैशाली मंगेश शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. चला पटकन. पटकन चला. सावता ग्रुपच्या वतीने त्यांचा सत्कार या ठिकाणी होईल. बोला ना पटकन, चला ना, अनाऊन्स केलंय.
Rashtrawadi Congress party, Bharatiya Janata party, Shiv Sena आणि RPI Athawale गट, महायुती मित्रपक्ष यांच्या प्रचार सभेसाठी आपण एकत्र जमलो आहोत. सर्वच नेतेगण आणि गावातली ज्येष्ठ मंडळी, आज आपण ज्यांच्या प्रचारासाठी उपस्थित आहोत असे माननीय भुजबळ साहेब, आपले सर्वांचेच मी मनापासून स्वागत करते. आज खरं तर काय बोलू आणि काय नाही अशी अवस्था झाली, कारण गेल्या 20 वर्षामध्ये भुजबळ साहेबांनी या येवला लासलगावमध्ये मोठ्या प्रमाणात कायापालट केली आहे. कायमस्वरूपी जनतेची सेवा करण्याचे काम साहेबांनी केले. भुजबळ साहेब हे येवल्याचे विकासाचे मानबिंदू आहे. त्यासाठी आपण येत्या 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये माननीय भुजबळ साहेब यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून या चिन्हाला मतदान केले पाहिजे. एकजुटीने एक मत आपण आपला उमेदवार विजयी करूया. एवढे बोलून मी इथेच थांबते. जय भीम, जय शिवराय, जय संविधान. भुजबळ साहेबांचा.
यानंतर डॉक्टर स्वाती सोनवणे या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतात. थोडक्यात. चला चला चला, थोडक्यात.
व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय सदस्य आणि ज्यांना आपण हृदयस्थ म्हणजे आपल्या हृदयात स्थान दिलेलं आहे असे आपले लाडके भुजबळ साहेब, आज आपण पुन्हा एकदा आदरणीय भुजबळ साहेबांच्या प्रचारार्थ उपस्थित आहात. यापूर्वीही अशा सभा आपण अंदरसूलमध्ये केलेल्या आहात. भुजबळ साहेबांची येवला तालुक्यामध्ये एंट्री होऊन आज 20 वर्ष झालेली आहेत. या 20 वर्षांमध्ये साहेबांच्या कितीतरी पैलूंचं आपल्याला दर्शन झालेलं आहे. साहेबांची अशी एक प्रतिमा आपल्या मनात आहे की दुष्काळाच्या डंखांनी होरपळलेल्या शेतकऱ्यांना बाहेर काढणारा, मांजरपाड्याच्या अमृतधारा आपल्यापर्यंत पोहोचवणारा जननायक म्हणजे भुजबळ साहेब. शिवरायांची स्मृतीचे प्रेरणास्थान अखंड राहो, चिरंतन राहो म्हणून शिवसृष्टीचं निर्माण करणारे खरे शिवभक्त म्हणजे भुजबळ साहेब. शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या शाहिरीचा स्रोत अखंड आपल्या मनामध्ये उद्गत होत राहावा म्हणून अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक निर्माणासाठी धडपड करणारे शाहिरांचे खरे वारसदार म्हणजे भुजबळ साहेब. जनसामान्यांना प्रशासकीय कार्यासाठी सतत धावपळ करावी लागते, यामध्ये त्यांचे श्रम आणि पैसा खूप खर्च होतो, याची मनापासून तळतळ लागलेले आणि म्हणूनच तर सर्व प्रशासकीय इमारती तहसील कार्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच असा उपक्रम राबवणारे खरे आणि सच्चे प्रशासक म्हणजे भुजबळ साहेब. आणखी किती सांगावं त्यांच्याबद्दल.
मांजरपाडा झाला, उड्डाणपूल झाला. अहो, प्रगतीचा महामेरू ज्या भुजबळ साहेबांनी उभा केला आहे ते आपले हृदयस्थ नाही बनले तरच नवल. म्हणूनच तर भुजबळ साहेबांनी रक्ताचं पाणी करून जो येवला मतदारसंघाचं सिंचन केलेलं आहे, विकासाचं सिंचन केलेलं आहे, त्याकडे पाहून भुजबळ साहेबांसाठी मी एकच म्हणेन की प्रगतीचे गरुड पंख दिलेत तुम्ही, प्रगतीचे गरुड पंख दिलेत तुम्ही आम्हा चिमण्या कावळ्यांच्या पंखांना. अमृताच्या धारा दिल्यात तुम्ही, अमृताच्या धारा दिल्यात तुम्ही इथल्या दुष्काळी डंखांना. भुजबळ साहेब प्रगतीचा महामेरू आहेत. त्यांनी रक्ताचं पाण्यात पाणी करून हा येवला मतदारसंघ सिंचलेला आहे. पण या महामेरूच्या पदरामध्ये आपण टाकले. आपण भुजबळ साहेबांना काय दिलंय? जातीपातीचं राजकारण, गटातटाचं राजकारण, अतिशय खालच्या भाषेतली टीका. भुजबळ साहेबांची योग्यता पाहता त्यांना मत द्या ही सांगण्याची तरी गरज पडली पाहिजेत का? ही संस्कृती आहे का? ज्यांनी आपल्यासाठी इतके कष्ट केलेले आहेत. घरातील करता पुरुष मुलाबाळांसाठी, लेकरांसाठी खूप कष्ट करतो, बंगले बांधतो, गाड्या घेतो, रक्ताचं पाणी करतो आणि जेव्हा हे सगळं आपल्याला मिळालं तेव्हा लेकरं त्याला सांगतात की आता आम्हाला तुझी गरज नाही. ही आपले संस्कार, ही आपली संस्कृती आहे का? हे भारतीय संस्कृतीने आपल्याला शिकवलेलं आहे का? आज ज्या माणसाचं उत्तम कर्तृत्व आहे, ज्याच्या कर्तृत्वाच्या बळावर आज येवला तालुका महाराष्ट्रात नव्हे तर भारतात ओळखला जातो, त्याला आज आपण सांगतोय, त्या कर्तृत्ववान माणसाला आपण सांगतोय की आता आमची गरज भागली. हे आपले संस्कार आहेत का? ही आपली शिकवण आहे का? ज्या जनार्दन स्वामींच्या भूमीमध्ये आपण उभे आहोत, ज्या संतांच्या पुण्यभूमीमध्ये आपण उभे आहोत, त्यांची शिकवण आहे की एखाद्याने जर आपल्याला फुलाची पाकळी दिली असेल तर त्याच्यासाठी आपण काळीज काढून देतो. मग भुजबळ साहेबांसाठी काळीज काढून दिलं तर त्यात वावगं ते काय आहे? आणि म्हणूनच तर शेवटी जाताना मला एवढंच म्हणावंसं वाटतं की विकासाशी आमुचे नाते, कुठलीही जातपातीशी आमचं नातं नाही, कुठल्याही धर्माशी आमचं नातं नाही. विकासाशी आमुचे नाते, साहेब आमचे भाग्यविधाते. जात वेगळी नाही आमुची, धर्म वेगळा नाही. विकास हीच आमची जात, प्रगती हाच आमचा धर्म. आणि हाच विचार मनात ठेवून तुम्ही जेव्हा मतदान करणार आहात, एक नंबरच्या बटनावर जेव्हा तुम्ही दाबणार आहात तेव्हा लक्षात ठेवा की हाच विचार मनात ठेवायचा आहे. आणि जसं भुजबळ साहेबांचं बटन एक नंबरला आहे तसंच महाराष्ट्रामध्ये एक नंबरच्या मताधिक्याने भुजबळ साहेबांना निवडून द्या, एवढीच मी आपल्याला विनंती करते. धन्यवाद.
यानंतर संतोषजी केंद्रे यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. मान्यवर वक्त्यांना विनंती आहे की आपण थोडक्यात या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचं. फकीरभाई पठाण यांना विनंती आहे की आपण मंचावरती यायचे.
राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या तपोभूमीमध्ये आज महायुतीचे उमेदवार सन्माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या प्रचार सभेला उपस्थित सर्व बंधू भगिनींना मी प्रणाम करतो. सन्माननीय छगनरावजी भुजबळ साहेब आणि विकास, येवला तालुक्याचे विकास पुरुष म्हणून सन्माननीय साहेबांचं नाव घेतलं जातं. त्याचबरोबर महायुतीच्या काळात विविध प्रकारच्या योजना साहेबांच्या उपस्थितीत आल्यात. त्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, मागेल त्याला शेततळे मिळाले, साहेबांनी मांजरपाड्याचं पाणी आणलं आणि जो येवला तालुका वर्षानुवर्ष प्रतीक्षित होता मांजरपाड्याच्या पाण्यासाठी, तर ते काम सन्माननीय साहेबांनी पूर्ण केलं. सन्माननीय साहेबांना घड्याळ या निशाणी समोरील बटन दाबून यांना प्रचंड मताने विजय करावे अशी मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
यानंतर श्री मच्छिंद्र मोरे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज 2024ची निवडणूक या प्रसंगी आपले प्रचार प्रमुख बनकर अण्णा आणलेच नाही आणि आपले आवडते आणि जलपुरुष विकास पुरुष म्हणल्यापेक्षा सर्व तालुक्याचे नाशिक जिल्ह्याचे भाग्यविधाते भुजबळ साहेब. आता कोणी काही म्हणत असेल का साहेबांनी काय केलं, कोणाकडे जातीपातीचं राजकारण केलं असेल, तर तुम्हाला मी सांगतो, 2006-7ची निवडणूक होती माझी. माझ्यासाठी त्यांनी प्रयत्न केले, मला निवडून आणलंच नाही, तर डायरेक्ट निवडून आल्यानंतर डायरेक्ट उपसभापतीची पदवी दिली. असे व्यक्तीदार, असे माननीय भुजबळ साहेब, त्यांनी कुठला जातीपातीचं राजकारण केलं नाही. ज्या वेळेस जर मी असं जर केलं असतं साहेबांनी, तर त्या टायमाला माझे जोडीदार मारुती पवार यांचे पुतणे, त्यांचा अपमान न हो म्हणून त्यांनी सभापतीपद संभाजी पवारला दिलं, न तर त्या टायमाला माझं सभापतीपद म्हणून निवड झाली असती. तरी एवढंच सहकार्य करून सुद्धा आपण जातीपातीचं राजकारण करता. माझ्या सर्व समाजाच्या तळागाळातील माया बहिणींना विनंती आहे, एवढ्या पाळीला तुम्ही हात जोडून बर का, हे इलेक्शन टफचं आहे, साहेबांना 1 लाखाचं लीड द्यायचं आहे. माझ्या आदिवासी बांधवांना विनंती आहे, दबावाखाली बळी पडू नका. हा मला माहिती आहे, मला कालच एका गाडीवाल्यानं कट मारला, त्याला घाबरू नका. आपण समर्थ आहे, जिद्दीनं लढा. कोणाच्या घरी दबाव येत असेल, घरी जाते येते, त्याला घाबरू नका. निम्या रात्री मला फोन करा, तिला येतो. त्यांच्यासाठी आपलं मान जरी गेली तरी चालेल, पण साहेबांना यावेळेस विनंती करून निवडून आणा. जय हिंद, जय भारत.
यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सन्माननीय संजयजी पगारे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
आजच्या या प्रचार सभेला उपस्थित असलेले येवला लासलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते, या देशाचे नेते आदरणीय भुजबळ साहेब, व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी मच्छू भाऊंनी सांगितलं आता की मी आदिवासी समाजाचा असून देखील मला न्याय देण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलं. साहेबांनी सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय दिला, ते मच्छू भाऊंनी सांगितलं. मित्र, त्याच काळामध्ये या ठिकाणी राधाकिशन आप्पांना साहेबांच्या सत्तेचा उपयोग कसा बघा या तालुक्याला झाला. राधाकिशन आप्पा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले. त्यांच्यानंतर 2.5 वर्षानंतर आमच्या वहिनी मायावती पगारे या देखील 2.5 वर्ष जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाल्या. हे साहेबांची ताकद आणि साहेबांच्या ताकदीमुळं आणि साहेबांची दूरदृष्टी आणि बहुजन समाजाला कशा पद्धतीचा न्याय द्यायचा हे छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची विचारधारा ही खऱ्या अर्थाने आदरणीय साहेब या देशभरामध्ये घेऊन चालतायत. आणि म्हणून कोणी काही सांगतोय हे असं ते तसं हे अजिबात नाही. त्यातल्या त्यात तुम्हाला सांगतो, मराठा समाजाच्या अनेक लोकांना जिल्हा परिषद सदस्य बनवलं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बनवलं, सभापती पंचायत समितीचे सभापती बनवलं. असं कुठल्याही पद्धतीच्या कुठल्याही जाती धर्माच्या माणसाला साहेबांनी न्याय दिला नाही असं काही कधी लक्षात आलं नाही. आणि म्हणून या ठिकाणी कोणी काही सांगत असेल तर आपण या सगळ्या भूलतापांना बळी पडू नये. आणि मित्रांनो, या तालुक्याचा जो विकास आहे, आपण 2000 च्या अगोदरचा इतिहास पहा आणि 2000 नंतरचा इतिहास पहा, या तालुक्याचा झालेला बदल. आणि म्हणून गेल्या 20 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये जो विकासाचा झपाटा साहेबांनी लावला, एकही गाव नाही, एकही वाडी नाही, एकही वस्ती नाही तर त्या गावामध्ये साहेबांनी विकास केला नाही. आणि म्हणून या ठिकाणी माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं, पाट पाण्याच्या प्रश्नावरती साहेबांनी 2004 साली जो जाहीरनामामध्ये असणारा जो शब्द दिला, या ठिकाणी माझे बरेचसे सहकारी या ठिकाणी बसलेले आहेत. मी त्यांचा नाव उल्लेख नाही करणार, कारण जास्त माणसं असल्यामुळं एकाचं नाव घेतल्यानंतर त्यांना असं वाटलं की यांचंच नाव घेतलं, कोले पाटील ऐकू राहिले. तर या ठिकाणी मला सांगायला आनंद असा होतो की साहेब या गावात सुद्धा अशी चर्चा राहायची की आता जनार्दन पाटलांनी जो पाट खोदलेला आहे तो रोजगार हमी झाला आणि ते पाणी आलं पाहिजे, आणि म्हणून आंदोलन करायचं का मोर्चा काढायचा का मेळावे घ्यायचे का ह्या मंत्र्याला भेटायचं का त्या मंत्र्याला भेटायचं, पण आम्हाला कोणी पावतच नव्हतं, कोण पावन. आणि म्हणून मी सायगावला त्या दिवशी सांगितलं की आमच्यासाठी भगवंताने देवदूतच पाठवला. ज्या महात्मा फुल्यांनी दीन दलित शोषित पीडित जनतेसाठी स्वतःच्या हौद खुला केला पाण्यासाठी, तोच वसा साहेब तुम्ही पुढे नेण्याचं काम करताय. तो कसा मांजरपाड्याचा निर्मिती साहेब झाली, आम्ही फक्त पाटाचंच म्हणत होतो पाट कसा होईल, पाट डोंगरगावला पाणी आलं पाहिजे, पण ते कुठून आलं पाहिजे हे देखील आम्हाला माहित नव्हतं. आम्ही म्हणायचो पुणेगावचं पाणी आलं पाहिजे, पण पुणेगावची क्षमता काय, पुणेगावमध्ये पाणी कधी येणार याची आम्हाला काहीच कल्पना नव्हती. फक्त पुणेगावचं पाणी आलं पाहिजे. परंतु साहेब आल्यानंतर साहेबांनी जो अभ्यास केला, त्या पाण्याची क्षमता वाढली पाहिजे, ते पाणी कशा पद्धतीने वाढेल म्हणून साहेबांनी ती निर्मिती केली आणि ते डोंगरगावला पाणी नेऊन ठेवलं, पोहोचवलं. दिलेला शब्द साहेबांनी पाळला. आणि मित्रांनो, आपण म्हणत होतो कोले पाटील कोंबडी कशी असू, भांडी असू, भुरगी असू, आपल्याला अंड पाहिजे. मग साहेब तर साहेबांनी किती सोन्याचं अंड आपल्याला दिलं आणि याचा शिकार आपण केला पाहिजे आणि साहेबांना पुऱ्या ताकदीने आपण साहेबांच्या पाठीमागे उभं राहिले पाहिजे. जात पात धर्म पंथ न पाळता आदरणीय साहेबांच्या पाठीमागे उभं राहून साहेबांना येणाऱ्या 20 तारखेला घड्याळ या चिन्हावरती ठसा आपला चिक्का आपलं बोट दाबलं पाहिजे. दाबलं ना तर पुन्हा कोणाचाच असं म्हणजे आवाजच नाही आला पाहिजे, असं माझं मत आहे.
मित्र, एवढंच नाही, जो पुरोगामी विचाराचा जो वारसा आहे, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1935 साली जी धर्मांतराची घोषणा येवला मुक्कामी केली, त्या ठिकाणी 2.5 एकर जागेवरती फक्त बाबळी होत्या आणि 4-5 झाडं, आणि त्या झाडाखाली आम्ही मिटिंग घ्यायचो. मी लहान होतो, माझे बरेच आमच्या पुढचे म्हणजे जे सिनियर जे काही कार्यकर्ते होते त्यांच्याबरोबर मी असायचो. या ठिकाणी भागीनाथ भाऊ बसलेले, वाहुळ आहे, बरेच मंडळी आहे. तर त्या ठिकाणी आम्ही सतरंजी टाकून एक मिटिंग घ्यायचो. वर्षातून 4-5 मिटिंगा व्हायच्या. ही भूमी उभी राहिली पाहिजे, याचं काहीतरी झालं पाहिजे, परंतु काहीच होत नव्हतं. वरंगणीतून सगळ्या गोष्टी होत नाही आणि म्हणून त्या ठिकाणी समाज कल्याणने आम्हाला एक छोटा एक हॉल बांधून दिलता. परंतु योग बघा, 2004ला आदरणीय साहेब या ठिकाणी आले आणि साहेबांच्या आम्ही लक्षात आणून दिलं, साहेब मी थोडा वेळ घेतो. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही साहेबांच्या लक्षात आणून दिलं आणि साहेबाला सांगितलं की ठिकाणी ही जागा आहे 2.5 एकर आणि या 2.5 एकराच्या जागेमध्ये या ठिकाणी स्मारक बाबासाहेबांचं झालं पाहिजे. बाबासाहेबांनी या ठिकाणी धर्मांतर घोषणा केली. मित्रो, बाबासाहेबांच्या नावाला किंवा बाबासाहेबांनी काय केलं हे साहेबांच्या माहिती होतं, वाचनात होतं. साहेबांनी न इकडं तिकडं पाहता डायरेक्ट सांगून दिलं का मी 100% मुक्तीभूमीचं काम करणार, विकास करणार, आणि तो करून दाखवला. तुम्ही सर्वजण या मतदारसंघातील लोक पाहतात, नव्हे नव्हे तर जगातील लोक येतात. आणि मग जो शाहू फुले आंबेडकरांचा जो वारसा आहे, तो बहुजन समाजाला घेऊन चालणारा जो वारसा आहे, तो वारसा जपण्याचं काम, छत्रपती शिवरायांचा विचाराचा वारसा घेऊन जाणारं काम आदरणीय साहेब जर करत असतील, इथं असणाऱ्या सगळ्या जाती धर्माला न्याय देण्याचं काम साहेब जर करत असतील, तर मग साहेबासारख्या एवढ्या मोठ्या महान विकास पुरुषाला आपण काय विसरायचं? आणि म्हणून या ठिकाणी मुद्दामून या विषयावर मी लक्ष केंद्रित केलं. मित्र, मी मगाशी म्हणलो, महात्मा फुल्यांनी हौद खुला करून दिला, साहेबांनी पाणी आणलं, आणि जे पाणी आता येणार आहे त्या पाण्यात कोणाची जात दिसणार आहे का, कोणाचा धर्म दिसणार आहे का? म्हणून ते पाणी पाणीच असणार आहे. म्हणून आपण हा विचार करावा हीच विनंती या ठिकाणी करतो. आणि येणाऱ्या 20 तारखेला साहेबांच्या.